हुपरीत गुटखा वाहतूक करणाऱ्या इसमास अटक, एक लाख एकोणीस हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर एलसीबीची धडक कारवाई. हुपरी तालुका हातकणंगले येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या एलसीबीच्या पथकाने गुटखा वाहतूक करणाऱ्या इसमास अटक करून एक लाख एकोणीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई मंगळवारी दिनांक चोवीस सप्टेंबर दुपारी जवाहर रोड परिसरात करण्यात आली. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायावर कठोर कारवाई करून समूळ उच्चाटन करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई सुरू होती. या मोहिमेअंतर्गत पोलीस अंमलदार प्रवीण पाटील यांना हुपरी येथे गुटखा वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने जवाहर रोडवर सापळा रचून मोटरसायकलवरून गुटखा वाहतूक करणाऱ्या इसमास पकडले. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव महावीर राजगोंडा पाटील, वय बावन्न, राहणार अंबाईनगर, रेंडाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असे आहे. त्याच्या ताब्यातील प्लास्टिक पोत्यांमध्ये व पिशवीमध्ये केसरयुक्त विमलपान मसाला, I M D गुटखा आदी सामुग्री मिळून आली. जप्त करण्यात आलेल्या गुटख्याची किंमत एकोणपन्नास हजार दोनशे रुपये असून मोटरसायकल व मोबाईलसह एकूण मुद्देमालाची किंमत एक लाख एकोणीस हजार दोनशे रुपये इतकी आहे. जप्त गुटखा व साहित्य आरोपीसह पुढील कारवाईसाठी हुपरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले असून या प्रकरणाचा पुढील तपास हुपरी पोलीस ठाण्याचे पथक करीत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.